रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141.
साहेब, मी चुकीचं काही केलेलंच नाही.
ही पद्धत बोलण्याची नाही तुमची.
नाही साहेब, मी बोलत
तुम्ही काय बोलताय?
नाही नाही सर, आम्ही काही बोललेलोच नाही आणि काय चुकीचं केलं?
नाही साहेब, मी माझं मत मांडते.
2 मिनिटं, 2 मिनिटं. तुम्ही काय बोललाय?
संगमनेर तालुक्याच्या चिखली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेच्या तक्रारीचा पाढा उपोषणकर्त्यांनी आमदार अमोल खताळ यांच्यासमोर वाचला. त्यानंतर त्या ग्रामसेविकेची बदली करावी तसेच चौकशी करावी असे आदेश आमदार अमोल खताळ यांनी संगमनेर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी यांना दिले. त्यानंतर चिखली ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या समोर सुरू केलेलं आमरण उपोषण दुसऱ्या दिवशी सोडलंय. ग्रामपंचायत प्रशासनानं ग्रामसभा न घेता ग्रामसभेचा बनाव करत खोटा ठराव करून जबाब घेत पंचनामा केला. तसेच खोटी माहिती देऊन साठवण तलावाच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडून आदेश घेऊन प्रशासनाची दिशाभूल केली. इंदिरा आवास योजनेचे विना आदेश घरकुल पाडल्याबाबत चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तसेच जलजीवन योजनेच्या कामाची चौकशी करून त्यात दोषी असणाऱ्या व्यक्तींवर गुन्हा दाखल करावा. जलजीवन साठवण तलावाऐवजी पर्यायी व्यवस्था करून ती योजना कार्यान्वित करावी. या विविध मागण्यांसाठी चिखली ग्रामपंचायतीसमोर भारत हासे, संजय नेहे, उमेश हासे, गणेश हासे, रमेश हासे, किसन फटांगरे, सदाशिव हासे, बाबासाहेब हासे, नंदू हासे, किशोर हासे, बाळासाहेब हासे, भास्कर हासे आणि अरुण हासे यांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तर उपोषणस्थळी आमदार अमोल खताळ यांनी भेट दिली. त्यांनी या उपोषणकर्त्यांच्या मागण्या समजावून घेतल्या. त्यानंतर या उपोषणकर्त्यांच्या मागण्या सोडवण्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी उपोषणकर्त्यांनी ग्रामसेविकेच्या विरोधात आमदार अमोल खताळ यांच्यासमोर तक्रारींचा पाढा वाचला. कामांसाठी अडवणूक केली जाते आणि या ग्रामपंचायत प्रशासनामुळे आम्हाला खूप त्रास होतोय अशा व्यथाही नागरिकांनी मांडल्या.
राहतात गोठे गायांची अशी जागा पडीत नाही ना, ही जागा पडीत नाही ना.
हो, काय आहे? नाही बघा काय आहे?
याचं ते कलेक्टर एक मिनटं,
आणि जे जबाब सह्या घेतल्या ना ते माणसं खालचे लोक मध्ये असं आमच्या नाहीच आहेत.
कलेक्टर साहेबांनी याच्यावर एक ऑर्डर केलेली आहे, ती आपण तपासू आणि त्याच्यामध्ये काही त्रुटी झाली असेल तर
कोण आहे तलाठी? कोण आहे?
ए आप्पा.
मागचे कोण होते?
प्रत्येकाच्या घरानिशी अशी खून करून गेलेली आहे पूर्ण. त्याचा मोजणी नकाशा आपल्याकडे आहे. पूर्ण फार जागा अतिक्रमित आहे, कुठे एकही गुंठा शिल्लक नाही. यांनी जे घर पाडून जी 20 गुंठ तयार केली, आता त्याच्या बाजूला अजून 5-25 घर आहे, ते सगळे जर पाडले तरी जागा उपलब्ध 1 हेक्टर होणार नाही.
ठीक, सध्या तुमचं म्हणणं काय काय?
आता आमचं म्हणणं यासाठी काय करणार आपण सर? पर्याय व्यवस्था म्हणजे
तुम्ही नुसतं विहिरी करून नाही चालणार, पुढचं बी आपल्याला प्रोव्हिजन बघावं लागेल.
हा पुढचं काही असेल पर्याय व्यवस्था.
आज 2048 पर्यंत त्या अनुषंगाने योजना बनली आहे.
साहेब, टाकीचं आमचं मान्य, टाकीचं जर झालं तर
टाकी वगैरे असं
कमी जागेतही होईल आणि टाकीत हे पण होईल आणि ते झाकलेलं राहील, त्या निमित्तानं काय होईल, पाणी बी खराब नाही राहणार.
पर्याय आणि पर्याय गावामध्ये घर जागा दुसरी जागा आहे.
उद्याचं भविष्याचं आपल्याला पाहण्यात.
बनवला.
तुम्ही कुठल्या ग्रामसेवक आहे? तुमचा चार्ज कुठला आहे?
चिखली.
तुम्ही चिखली बोलतो बोला. तुमच्याकडे आहे का गुलावडीचा एक्स्ट्रा चार्ज आहे का?
नाही.
परवानगी आहे का तुम्हाला ते लावायची? तुम्ही जनतेच्या सेवेसाठी का जनतेला धमक्या देण्यासाठी तिथं दाखवण्यासाठी? काय आहे?
त्यांची खुर्ची तिथं खुर्ची पशीच लावून दिलाय.
परवानगी काय लावायची? हा नाही, पत्र नाही याचं आहे का? मग कसं काय लावलं त्यांनी?
नाही नाही, त्याचं आम्ही माहिती अधिकारात हे विचारतो.
माहिती अधिकार त्यांना अर्ज केलाय सर.
2 मिनिटं थांबा. बोलू देऊ त्यांना.
29. त्याला कमिटी नेमलेली होती 2022मध्ये. त्याच्यामध्ये केंद्र प्रमुख, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका या 5 जणांची कमिटी होती. तिथं आम्ही जाऊन स्थळ पंचनामा केलेला आहे. त्याचे कागदपत्र पण आपल्याकडे आहे. तेव्हा स्थळ पाहणी करून पक्क्या घर तिथं आढळून आलं. पण 8 नंबरला नोंद नसली तरी स्थळ पाहणी पंचनाम्यावरून ते घरकुल आपण अपात्र म्हणजे पक्के घर आहे असं म्हणून हे करतो.
त्याच्यावर किती दिवसात करणार चौकशी?
सोमवारपासून सुरुवात का सर साहेब? तुमच्या जोडीला अजून एक देतो.
किती दिवसात पूर्ण?
10-15 दिवस लागतील तरी.
मार्च एक आहे.
मार्चचे काम आहे.
काढा आदेश लगेच.
साहेब, मी चुकीचं काही केलेलंच नाही.
ही पद्धत बोलण्याची नाही तुमची.
नाही साहेब, मी बोलत
नाही नाही
तुम्ही काय बोलताय?
नाही साहेब, मी माझं मत मांडते.
सर, आम्ही काही बोललेलोच नाहीये आणि काय
अहो, हे नाही साहेब, तुमच्या समोर अशी भाषा आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
चुकीचं केलं?
तुम्ही काय बोललाय? आदेश लगेच काढा.
साहेब, मी काही चुकीचं केलेलंच नाही. मी कुठं अपहार, त्यांनी माझ्यावर धडधडीत अपहाराचा आरोप केला, मलिदा खाल्ल्याचा आरोप केलाय. तुम्ही सिद्ध करा ना आधी, मग आरोप करा साहेब.
ठीक आहे ना, सापडेल ना त्याच्यामध्ये, सापडेल ना त्याच्यामध्ये काहीतरी. नाही सापडलं तर आहे ना.
मग सापडू द्या ना सर, आमचं विनंतीच ती आहे.
तुम्ही कोण? तुम्ही कोण?
मी ग्रामपंचायत सदस्य, माझ्यावरती आरोप केलेला आहे भास्कर मारुती शिनारे.
तुमच्यावरती आरोप आहे ना. हा, मग काय जे होईल ना त्याच्यामध्ये ते हे करतील.
हा, मग बहुधा ना आमच्यावरती आरोप सिद्ध.
हा, मग जे होईल ते होईल त्याच्यामध्ये.
हा होईल ना, आम्ही सामोरं जायला तयार आहे.
तुम्ही ज्या पद्धतीने ॲटिट्यूडने बोलताय ना, ॲटिट्यूडने नका बोलू
शांततेने बोला ना आमदार साहेब,
अहो मग आता काय
तुम्ही.
थोडं थोडं व्यवस्थित.
आमच्यावरती एवढा अटॅक चाललाय सर, आम्ही विनंतीच करतोय ना.
हो, 2 मिनिट. ओ दादा, दादा 2 मिनिटं, मी मॅडमशी बोलतोय. तुमचा जो ॲटिट्यूड आहे ना तो चांगला नाही. सरकारी कर्मचारी आहेत आपण, कर्मचाऱ्यासारखं राहा, समजलं का? लोकप्रतिनिधी समोर तुम्ही सांगताय का? लगेच ऑर्डर काढा साहेब, यांची ऑर्डर आजच्या आजच निघली पाहिजे.
साहेब, मी माझं मत
संगमनेर पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांनी 10 दिवसामध्ये ग्रामपंचायत कारभाराची चौकशी करून तो अहवाल सादर करावा. ज्या व्यक्तीचं घरकुल पाडलंय त्याची रितसर पोलिसात तक्रार द्या. पोलिसांना गुन्हा दाखल करण्याप्रकरणी सूचना देतो आणि चिखली ग्रामपंचायतीच्या ग्रामसेविकेच्या बदलीचे आदेश काढून त्यांना तात्काळ पदमुक्त करा, त्यांची खातेनिहाय चौकशी करा, असे निर्देश संगमनेर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी ठाकूर यांना आमदार अमोल खताळ यांनी दिले. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी 2 दिवसांपासून सुरू असलेलं आमरण उपोषण सोडलं आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काय नाही, बघूया आपण.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.